शुभविवाह या मालिकेच्या तेवीस एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये रागिणी सापडले, यशपालचं सत्य समोर आले आणि आता गायकवाड यशपालला पकडण्यासाठी आलेत. इकडे आकाश आणि भूमी दोघं जण चाललेले असताना आकाश खूप अस्वस्थ असतो. भूमी, आपल्या आयुष्यामध्ये स्थैर्य कधी येणारच नाहीये का? आपलं हे आयुष्य असंच अस्थिर होत राहणार आहे का? बघ ना, म्हणजे आता या सगळ्यामध्ये आपण अस्थिरपणे किती किती गोष्टी करायच्या आहेत, मला तर कळतच नाही काय आपल्या आयुष्यात चाललंय. मला असं वाटत होतं की आपल्या आयुष्यात बाळ आल्यावरती तरी आपलं आयुष्य जरा स्थिर होईल आणि या सगळ्यामध्ये आपल्या आयुष्याला स्थिरता लाभेल, पण नाही, आपल्या आयुष्यात स्थिरता अशी लाभतच नाहीये. बघ ना, म्हणजे आधी माझे आई बाबा मला सोडून गेले, त्यानंतर तब्बल सात वर्ष मी अशा मानसिक अवस्थेमध्ये होतो, त्यानंतर आत्याने माझं संगोपन केलं, पण या आत्याने संगोपन केलं तीच आत्या या सगळ्यामध्ये असं काही वागेल हे वाटलं पण नव्हतं. त्यानंतर अभिजितचं अभिजितमुळे आत्या अशी वागत असणार, कारण अभिजितचा माझ्यावरती राग होता, पण या सगळ्यामध्ये अभिजित गेला. अभिजित गेल्यावरती मग आता पौर्णिमाला या अवस्थेमध्ये बघायला लागते. खिन्न विखिन्न रागिणी आत्या होती, राजा काकाला सुद्धा दुःख दिसतंय मला तोंडा डोळ्यावरती, आणि या सगळ्यामध्ये या सगळ्यांचं दुःख झेलत आजी आहे आणि आता त्यानंतर आपल्या बाळाचं दुःख. काय आपल्या आयुष्यात चाललंय? आपल्याला या सगळ्यामध्ये संकटांची माळ संपणारच नाहीये का? आपण आपल्या आयुष्यामध्ये कधी स्थिर होणारच नाही का? आपलं आयुष्य हे असं अस्थिरच राहणार का? कधीपर्यंत कधीपर्यंत आपण हे सहन करायचं आहे? असं म्हणत आता इकडे आकाशचा उद्रेक झालेला असतो आणि त्याला या सगळ्यामध्ये खूप खूप त्रास होत असतो आणि त्यामुळे तो आता हे सगळं उद्विग्नपणे बोलत असताना भूमी त्याला शांत करते. आकाश, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये ज्या वेळेला संकटांवरती संकट संकटांवरती संकट येत राहतात ना, ती एका गोष्टीची नांदी असते किंवा एका गोष्टीचा संकेत असतो की सतत जेव्हा संकट येतात तेव्हा ही संकट संपण्याची वेळ असते. ही संकट संपून आपल्या आयुष्यामध्ये नवीन सुखाचे क्षण येण्यासाठीची ही संकटांचा संकेत असतो. त्यामुळे तू काळजी करू नको. ज्या अर्थी आपल्याकडे अनेक संकट ही अशी धावून येत आहेत ना, त्या अर्थी आता आपल्याला या सगळ्यामध्ये नवीन आता सुख समोर येणार आहे किंवा ही संकट संपणार आहेत या गोष्टीचा हा संकेत आहे. आकाश म्हणतो, भूमी तू जे बोलतेस ना तसंच होऊ दे. आता ही संकट संपून आपल्या आयुष्यामध्ये सुखाची नांदी होऊ दे, बस झालं, आता हे मला सहन होत नाही ग. यावरती भूमी म्हणते, काळजी करू नको आकाश, मी तुला सांगतेय ना तसंच घडणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता या गोष्टी होणार, तू विश्वास ठेव माझ्यावरती. आकाश म्हणतो, माझ्यापेक्षा जास्त विश्वास माझा तुझ्यावरती आहे. असं म्हटल्यावरती हे दोघं जण कारमध्ये असताना अचानकपणे गायकवाडांचा फोन येतो. गायकवाडांचा फोन आल्यावरती मग आकाश तो फोन घेतो आणि त्याच्यामधला मेसेज वाचतो. मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की ज्या ठिकाणी तुम्हाला आता मी सांगितलं त्या ठिकाणी या. भूमी म्हणते काय झालं? यावरती आकाश सांगायला लागतो, अगं आपण त्या ठिकाणी गेलो होतो बघ, तिकडे लेफ्ट आणि राईट हे असे आपल्याला कळत नव्हते, म्हणून आता इन्स्पेक्टर साहेबांनी सर्च ऑपरेशन सुरू केलं. तर त्या सर्च ऑपरेशन नंतर त्या ठिकाणी जिकडे आता रागिणी आत्याला नेण्यात आलं असेल ना, ती गो-, ती आता ज्या ठिकाणचा रस्ता आहे तो सापडलाय, आपण त्या रस्त्यावरती जायला पाहिजे. भूमी बघ, आत्ता तू या सगळ्यामध्ये मला आता पॉझिटिव्ह म्हटलीस, तू जे काही मला पॉझिटिव्ह म्हटलीस त्या सगळ्यामध्ये आता पॉझिटिव्ह गोष्टी व्हायला पण लागल्या. बघ ना, म्हणजे तू जस्ट बोलायला आणि घडायला एकच गाठ घडलेली आहे. सगळ्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी या घडत चाललेल्या आहेत. चल आता कदाचित आत्या आपल्याला सापडेल आणि या सगळ्यामध्ये आत्या सापडल्यावरती कदाचित सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील. यावरती भूमी म्हणते हेच आहे आकाश, जेव्हा संकटांची माळ सुरू होते ना त्याच वेळेला संकट संपण्याची नांदी सुरू होते. असं म्हणत आकाश आणि भूमी दोघं जण ज्या लोकेशनवरती आता यायला सांगितलेलं असतं गायकवाडांनी त्या लोकेशनवरती जायला निघतात आणि आकाश खुश असतो. ते बघून भूमीला सुद्धा आता बरं वाटतं. ती विचार करते ह्या रागिणीची कारस्थानं कधी संपणार आणि त्याच्यामुळे आकाशला जो काही त्रास होतोय तो सुद्धा कधी संपणार हे काही कळतच नाहीये. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे भूमी विचार करत असते. तोपर्यंत यशपाल रागिणीच्या खोलीत येतो. रागिणीच्या खोलीत आल्यावरती यशपाल विचार करायला लागतो, ही बाई गेले तरी कुठे, म्हणजे ह्या बाईचं चालले तरी काय, ही या सगळ्यामध्ये आता मला चुना लावून जाऊ शकत नाहीये. हिला आता जर का हिच्या रूममध्ये काही सापडत असेल तर घेऊन इकडे पसार व्हावं, नाहीतर नाहीतर माझ्या व्हिडिओची किंमत शून्य होऊन जाईल. काय करू काय करू, या व्हिडिओचं कसं काय हे करू, असं म्हणत तो इकडे तिकडे सगळीकडे शोधायला लागतो. पण तिच्या रूममध्ये त्याला काही भेटतच नाही. इतकी कशी फाटकी ही, इतकी कशी फाटकी, हिच्याकडे काहीच नाहीये असं म्हणत तो विचार करत असतो. पण त्याच वेळेला ते कपाट वगैरे उघडलं असताना त्याला आता कोणीतरी बाहेर आल्याची जाणीव होते आणि बाहेर आल्याची जाणीव झाल्यामुळे या सगळ्यामध्ये आता तो चांगला सटपटतो आणि तो गडबडतो आणि एका पडद्याच्या आड लपतो. तोपर्यंत राजा काका फोनवरती बोलत येतात आणि ते सांगतात, हो रागिणीची खबरबात जर का तुम्हाला मिळाली तर या सगळ्यामध्ये मला, अथर्व, आकाश आमच्यापैकी कुणालाही तुम्ही फोन जर का केलात ना तरी सुद्धा चालणार आहे. असं म्हणत तो आता राजा काका आता बोलत असताना बोलता बोलता त्यांची नजर जाते ती म्हणजे कपाटावरती. कपाटावरती नजर गेल्यावरती राजा काका पाहतात कपाटाची दारं सत्ताड उघडी आहेत.
काय आहे नक्की? म्हणजे या सगळ्यामध्ये आता कोण इकडे आलं होतं? माझ्या परवानगीशिवाय रूममध्ये कोणी येईल असं काही नाहीये, मग इथे कोण आलं होतं असं म्हणत राजा काका इकडे तिकडे पाहायला लागतात. नाही नाही, कोण आलं होतं, कोण आलं होतं असं म्हणत राजा काका पाहत असतात. ते कपाटाचं दार बंद करतात. बराच वेळ इकडे तिकडे पाहतात पण त्यांना काहीच क्लू भेटत नाहीये. क्लू भेटत नसल्यामुळे मग आता राजा काका ते कपाट बंद करून वॉशरूमच्या दिशेने निघून जातात. जेव्हा राजा काका वॉशरूमच्या दिशेने निघून जातात ते वॉशरूममधून बाहेर येतात. बाहेर आल्यावरती मग मात्र राजा काकांची नजर जाते ती म्हणजे आता यशपाल दारामध्ये उभा असतो. ॲक्च्युली यशपाल इकडून पडद्या आडून बाहेर पडून तो निघून चाललेला असतो. पण त्याच वेळेला आता इकडे राजा काकांची नजर गेल्यावरती यशपाल असं म्हणत राजा काका जोरात आवाज देतात. राजा काकांनी आवाज दिल्यावरती मग मात्र आता इकडे यशपाल गडबडतो. यशपाल गडबडल्यावरती तो थांबतो आणि राजा काका म्हणायला लागतात, काय आहे हे, इकडे काय करताय तुम्ही माझ्या रूममध्ये? यावरती यशपाल म्हणायला लागतो, नाही म्हणजे ना ते रागिणी ताईची आठवण आली म्हणून म्हटलं जरा. यावरती आता राजा काका म्हणतात, हे बघ मी ह्या रूममध्ये आलो त्यावेळेला रूमचं दार हे उघडं होतं, कपाट उघडं होतं आणि आता इकडे सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त होत्या म्हणून मी पाहत होतो आणि तितक्यात मी वॉशरूमला गेलो, तोपर्यंत तू दाराशी दिसलास मला. यशपाल म्हणतो, हो मला रागिणी आत्याची आठवण आली ना म्हणून या सगळ्यामध्ये मी इकडे आलो, रागिणीची आठवण आली, रागिणी ताईची. यावरती मग आता सांगायला लागतात इकडे आता राजा काका की तू आत्ता दारातनं आलास की या दारातनं बाहेर गेलास, काय नक्की आहे तरी काय असं म्हटल्यावर ती यशपाल म्हणतो, नाही नाही मी या दारातनं आत्ता आत आलो, मी म्हटलं ना मला रागिणी ताईची आठवण येत होती. यावरती मग आता राजा काका म्हणतात, हे बघ तू काही तिचा सख्खा भाऊ नाहीयेस एक, त्यामुळे इतकी काळजी दाखवण्याचं कारणच नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये तू कसा काय हे आतमध्ये आलास, कसं आहे आमच्या रूममध्ये आहेत ना मुलं सुद्धा न विचारता येत नाहीत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये तू सुद्धा असं सख्खा भाऊ असल्यासारखा डायरेक्ट आतमध्ये घुसणं आणि डायरेक्ट हे करणं जरा बंद कर बरं का, असं म्हणत राजा का संशयाने यशपालकडे बघतात आणि यशपालमध्ये त्यांना चांगलाच डाऊट असतो. यापुढे रूममध्ये येताना जरा विचार करून येत जा. आणि राजा काकांना जरा डाऊटच येतो की हा माणूस अशा पद्धतीने घरामध्ये एंट्री करतोय, घरामध्ये असा डायरेक्ट येतोय आणि हे सगळं काय आहे, का हे सगळं तो करतोय, नाही नाही काहीतरी गडबड आहे असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये राजा काकांच्या डोक्यामध्ये तो विषय घेतो. बरं आता ज्या ठिकाणचं लोकेशन सर्च ऑपरेशनमध्ये मिळालेलं असतं ते सर्च ऑपरेशनमधल्या लोकेशनवरती सगळेजण पोहोचत असतात. म्हणजे आता ज्या ठिकाणी रागिणीचं लास्ट फोनचं लोकेशन असतं तिकडून दोन रस्ते फुटतात आणि मग दोन रस्ते फुटल्यावरती नक्की रागिणीला कुठे नेलं असेल, उजव्या साईडला नेलं असेल की डाव्या साईडला नेलं असेल, हे आता काही कळत नसल्यामुळे सर्च ऑपरेशन बसवलं जातं. आणि हे सर्च ऑपरेशन बसवल्यानंतर गोष्टी क्लिअर होतात की कुठच्या रोडने रागिणी गेली असेल. आणि त्यामुळे मग आता या सगळ्यामध्ये ज्या वेळेला रागिणीचं दिशाहीन आपल्याला सापड दिशा सापडलेली असते त्यावेळेला हे चौघं जण तिला आता शोधण्यासाठी येतात आणि त्या ठिकाणी येऊन आता आकाश सांगायला लागतो, नक्की रागिणी आत्याला कुठे नेलं असेल, ही तर सुनसान जागा आहे, या सुनसान जागेवरती या गेटला सुद्धा कुलूप आहे, मग इकडे आत्या कशी असेल? आणि तो वेड्यासारखा आत्या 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 असं वेड्यासारखा ओरडायला लागतो. आता आकाशला कळतच नसतं की रागिणी आत्याला कुठे शोधायचं आहे, या लोकांनी तिच्यासोबत काही वेडवाकडं तर केलं नसेल ना. आणि त्यामुळे अस्वस्थ झालेला आकाश आत्या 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 असं बोलत इकडे तिकडे आत्याला शोधत असतो. पण त्याच वेळेला त्या गेटच्या इथून एक आता मुलगी बाहेर पडते आणि ती मुलगी बाहेर पडल्यावरती मग आता गायकवाड, आकाश, भूमी हे तिला गाठतात आणि आता या सुनसान ठिकाणी तू काय करतेस असं म्हटल्यावरती मुलगी गडबडते आणि त्यावरती आता इकडे विचारायला लागतात सी I D की हे बघा, तुम्ही आम्हाला खरं खरं सांगा की इकडे तुम्ही करताय काय आणि या ठिकाणी तुमचं काम तरी काय. यावरती सांगते कसं आहे, हा इकडून एक शॉर्टकट आहे, मी इकडून ना एक कंपनी आहे तिकडे कामाला जाते, पण तिकडून येत असताना मला या सगळ्यामध्ये हा शॉर्टकट बरा पडतो म्हणून मी या शॉर्टकटनी येते. यावरती राजा का आणि इकडे आता भूमी आणि आकाश विचारायला लागतात, हो पण इकडे तुम्ही दुसरं काही वेगळं कुणाला पाहिलं का? यावरती म्हणते नाही नाही, हा रस्ता नेहमी सुनसान असतो, इकडे कुणीच नसतं, पण मला असा वळसा घालून जायला खूप लांब पडतं ना म्हणून मी या शॉर्टकटनी येते. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात गायकवाड, हे बघा तुम्ही अजिबात घाबरू नका, तुम्ही ना ह्या दोन दिवसामध्ये या सुनसान रस्त्यावरती किंवा ह्या एरियामध्ये काही सस्पिशियस पाहिलं असेल तर आम्हाला सांगा. यावरती मुलगी ती चांगलीच घाबरते. यावरती गायकवाड म्हणतात, हे बघा तुम्ही पोलिसांची मदत करताय त्यामुळे तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाहीये, आम्ही काही तुम्हाला आता कोणताही त्रास द्यायला आलेलो नाहीये, प्लीज कोऑपरेट करा आम्हाला. यावरती ती मुलगी म्हणायला लागते, हो दोन दिवसापूर्वी आता इथे एक घटना घडली होती. यावरती भूमी म्हणते, सांगा सांगा, तुम्ही कोणत्याही प्रकारचा संकोच करू नका, जे काही खरं असेल ते सगळं सगळं सांगून टाका. यावरती ती मुलगी आता दोन दिवसापूर्वी घडलेला सगळा प्रकार सांगायला लागते आणि ती सांगायला लागते की मी अशाच या आड रस्त्याने चालले होते, इकडे कुणीच नव्हतं, पण त्याच वेळेला एक व्हॅन आली आणि मला काहीतरी गोंधळ वाटला म्हणून मी झाडाच्या आड लपले. ज्या वेळेला मी झाडाच्या आड लपले त्यावेळेला काही इकडे आता एका व्हॅनमधून एका हिरव्या साडीतल्या बाईला घेऊन आले आणि त्यानंतर त्यांनी तिच्या तोंडावरती डोळ्यावरती पट्टी बांधली होती आणि तिला हाताला धरून या इकडे गेटच्या इकडून आत गेले. हे मी सगळं पाहिलं. आता गायकवाडांना कळतं की याच ठिकाणी रागिणीला किडनॅप केलेलं आहे आणि त्यानंतर गायकवाड सांगतात, हे बघा मला काय वाटते माहितीये का, या गेटच्या आतमध्ये कदाचित रागिणीला ठेवलं असेल. असं म्हटल्यावर इकडे आता भूमी सांगायला लागते, आपण एक काम करूया का, आपण इकडून आत जाऊन बघूया का. यावरती आता त्या दिशेने आत ज्या वेळेला जायला निघतात त्यावेळेला रागिणीची पर्स तिकडे दिसते. रागिणीची पर्स दिसल्यावरती मग आता आकाश आणि भूमी ती पर्स ओळखतात आणि त्यावेळेला भूमी सांगते, ही तर रागिणी आत्यांची पर्स आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो आकाश, हो हो ही रागिणी आत्याची पर्स आहे, म्हणजे शंभर टक्के या सगळ्यामध्ये आता रागिणी आत्या इकडेच असली पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता त्या दिशेने जिकडे पर्स पडले त्या दिशेने सगळेजण आता धावत पळत जायला लागतात. कुठेतरी रागिणी आत्या सापडेल आणि या सगळ्यामध्ये आता रागिणी आत्याचा काहीतरी पत्ता लागेल म्हणून ते सगळेजण धावत पळत त्या दिशेने जायला लागतात. तर एका सुनसान ठिकाणी रागिणीला किडनॅप करून ठेवलेलं असतं. आता हा सगळा रागिणीचाच प्लॅन असतो. तिला या सगळ्यामध्ये आता काहीतरी वेगळं करायचं असतं किंवा आपल्यावरती आलेला आरोप हा कुणा दुसऱ्यावरती तरी ढकलायचा असतो आणि त्यामुळे रागिणीने हे सगळं केलेलं असतं. आणि त्यामुळे धावत पळत आता इकडे गायकवाड आणि आकाश, भूमी सगळेजण रागिणीच्या दिशेने जायला लागतात आणि आता आकाश रागिणी आत्या रागिणी आत्या असं म्हणत रागिणीला उठवण्याचा प्रयत्न करतो. तोंडामध्ये एक साधा टिश्यू पेपरचा तुकडा टाकून रागिणी बसलेली असते आणि आता या सगळ्यामुळे तिला गुंगी पण तिची हरपलेली असते. तोपर्यंत आकाश तिकडे येतो आणि आत्या आत्या उठ ना, आत्या उठ ना असं म्हणत आता इकडे रागिणीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. हे सगळं चालू असताना मग आता इकडे गायकवाड म्हणतात, नाही बहुतेक त्या शुद्धीमध्ये नाहीयेत, आपण त्यांना घेऊन घरी जाऊया. मग तिचे हात सोडवले जातात, तोंडामध्ये असलेला टिश्यू पेपरचा तुकडा काढला जातो आणि त्यानंतर रागिणीला घेऊन आता घरी आणलं जातं. घरी आणल्यावर ती डॉक्टरांना बोलवलं जातं. त्यानंतर आजी आता देवाचे आभार मानते, बरं झालं बाबा रागिणी सापडली एकदाची, संकटांची माळ तिच्या मागची काही संपतच नाहीये. आई योगेश्वरी किती परीक्षा बघशील माझ्या मुलीची. या सगळ्यामध्ये आता तिला जरा तरी स्थैर्य सुख नाहीच आहे, दरवेळेला तिच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी घडतच असतं असं म्हणत आजी आता खूप अस्वस्थ असते. पण तिला काय माहिती आयुष्यामध्ये काही अस्वस्थ घडत नसतं, हे तिच्या मुलीचे स्वतःचेच प्रताप असतात आणि तिची मुलगी स्वतः या सगळ्यामध्ये हे सगळं घडवून आणत असते. बरं आता हे सगळं चालू असताना मग डॉक्टर तिला चेकअप करतात आणि त्यानंतर सगळेजण रागिणीच्या अवतीभोवती बसलेले असतात. रागिणीला नक्की काय झालंय काय झालंय असं डॉक्टरांना सगळेजण विचारत असतात, कारण रागिणी काही बोलायलाच तयार नसते. रागिणी या सगळ्यामध्ये चिडीचूप मग डॉक्टर सांगायला लागतात, कसं आहे ना, ज्या गुंडांनी यांना किडनॅप केलेलं आहे ना त्यांनी बहुतेक यांना गुंगीचं औषध दिलेलं असणार आहे आणि या गुंगीच्या औषधामुळे त्यांच्या डोळ्यावरती एक प्रकारची झापडं असलेली आहेत आणि त्यामुळे त्यांना अजूनही त्याच औषधाच्या ट्रॉमाखाली आहेत आणि त्यामुळे त्यांना आता या सगळ्यामध्ये काहीही आठवत नाहीये किंवा नीट काही बोलता येत नाहीये. त्यामुळे जोपर्यंत ही गुंगी उतरत नाहीये तोपर्यंत त्या आता नीट काही बोलू शकतील असं मला वाटत नाहीये. तुम्ही त्यांची ही औषधाची गुंगी उतरण्याची वाट पहा, त्या पलीकडे आपण काही करूच शकत नाही असं म्हणत डॉक्टर आता हे सगळं समजावून सांगत असतात. आणि तोपर्यंत आकाश म्हणतो, डॉक्टर काय काळजी घ्यायची, काय औषध द्यायची हे सगळं तुम्ही सांगा. डॉक्टर म्हणतात तसं त्यांना फारसं काही झालेलं नाहीये, पण हे गुंगीचं औषध जोपर्यंत चालू आहे ना तोपर्यंत आता त्या काही बोलू शकतील असं मला वाटत नाहीये. सगळेजण रागिणीच्या अवतीभोवती असतात आणि तोपर्यंत इकडे आता रागिणीने खेळलेली दुसरी समोर येणार असते. तोपर्यंत डॉक्टर निघून जातात आणि रागिणीला शुद्ध येते. शुद्ध आल्यावरती सगळेजण रागिणीला काय घडलं, कसं घडलं, कुणी किडनॅप केलं, काय केलं हे सगळं विचारायला लागतात. त्यावरती आकाश म्हणतो, आत्या तू ठीक आहेस ना? अगं तू नव्हतीस तर आमच्या जीवामध्ये जीव नव्हता, आम्हाला काय वाटलं काय सांगू तुला, तू कुठे होतीस, तू ठीक आहेस ना, त्या लोकांनी तुला त्रास नाही दिला? खूप सारे प्रश्न विचारल्यावरती रागिणी कोणत्याही प्रकारचं उत्तर देत नाही, कारण तिच्या डोक्यामध्ये वेगळा प्लॅन असतो. स्वतः उत्तर देण्यापेक्षा तिला या सगळ्यामध्ये आता वेगळं काहीतरी घडवून आणायचं असतं आणि ती काही बोलत नाही म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो आकाश, जाऊ दे, तुला काही गोष्टींचा त्रास होत असेल तर त्या गोष्टी तू नाही बोललीस तरी सुद्धा चालेल, पण खरं सांगू का तर सगळं ठीक झालेलं आहे, तू परत आलीस ना त्यामुळे सगळ्या सगळ्या गोष्टी आता नीट झालेल्या आहेत, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता कोणतीही चिंता करायला नको आहे आणि आपण आता देवी योगेश्वरीचे आभारच मानूया की तिने तुला परत आणलेलं आहे. असं म्हणत सगळ्या गोष्टी नीट झाल्यात असं आजी आणि सगळेजण म्हणत असताना गोष्टी नीट झालेल्याच नसतात. हे सगळं चालू असताना इकडे आता गायकवाड येतात. आजी खरं तर खूप खुश असते, पण त्यावेळेला गायकवाड येतात आणि आकाश महाजन यावरती आकाश म्हणतो, गायकवाड सर आलात तुम्ही? आ म्हणजे रागिणी आत्या तर भेटलेली आहे, काही क्लू सापडला का, तिला कुणी किडनॅप केलं होतं म्हणून? यावरती मग आता गायकवाड या सगळ्यामध्ये सांगतात, यशपाल, यशपाल इथेच राहतो का असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतो आकाश, हो यशपाल इथेच राहतो, रागिणी आत्याच्या गावचा आहे, काय झालं? त्यावरती आता इकडे सांगायला लागतात गायकवाड, त्याला बोलवा, ताबडतोब त्याला इकडे बोलवा असं म्हटल्यावरती मग आता यशपालला बोलवलं जातं. ज्या वेळेला यशपालला बोलवलं जातं त्यावेळेला गायकवाड आता त्याला रागिणीच्या किडनॅपिंगच्या आरोपामध्ये खरं तर अटक करणार असतात. रागिणीने उलटा गेम खेळलेला असतो. यशपाल आपल्याला या सगळ्यामध्ये ब्लॅकमेल करतोय, तर त्या यशपाललाच पूर्णपणे आता तिने ट्रॅप करण्यासाठी हा सगळा प्रकार केलेला असतो आणि यशपाल या सगळ्यामध्ये अडकतो.
यशपालकडे असलेला व्हिडिओ हा काही कामाचा ठरत नाही, कारण या सगळ्यामध्ये आता यशपालला किड यशपालनेच आपल्याला किडनॅप केलंय हे रागिणी सुद्धा स्टेटमेंट देणार असते आणि असे काहीतरी बरेचसे पुरावे सुद्धा भेटलेले असतात. आणि भूमीला कळत नाही की यशपालचं का आहे सगळं, यशपालला का या सगळ्यामध्ये अडकवलं जाते. भूमीला काहीच गोष्टी समजत नसतात, पण या सगळ्यामध्ये आता भूमी पाहतच बसते की रागिणीची कारस्थानं तरी काय आहेत ते. तिने या सगळ्यामध्ये आता एक एक करत आपल्या मार्गातले सगळे अडथळे दूर करून टाकलेलं असतं आणि जो यशपाल तिला ब्लॅकमेल करतोय त्याला सुद्धा काटा काढलेला असतो. आता नक्की यशपालवरती काय चार्जेस लावले, यशपालला कशा पद्धतीने अडकवले हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.